महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून पाणीपुरवठा योजनेचे काम पूर्ण केले जात नाही. त्यातच एक वर्षापासून खोदलेल्या रस्त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पैठण रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून पाणीपुरवठा योजनेचं काम पूर्ण केलं जात नाही आणि दुसरीकडे अनेक ठिकाणी रस्ते खोदून टाकले आहेत. याचा निषेध करीत पैठण रस्त्यावरील महानुभाव आश्रम चौकामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. महानगरपालिका, पाणीपुरवठा विभाग आणि रस्ते महामंडळ या तिन्ही विभागांना निवेदन देऊन देखील पाठपुरावा करून एक वर्षापासून सुरू असलेले काम पूर्ण होत नाही. डांबरीकरणचा रस्ता खोदून ठेवलाय, ज्यामुळे या ठिकाणाहून अँब्युलन्स जायला जागा नसते. यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झालेत. त्याकरिता आज हे आंदोलन करण्यात आल्याचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी सांगितले.
शहराचे महापौर नंदकुमारजी घोडेले यांनी जे आंदोलन सुरू केलं आहे लोकांच्या मदतीसाठी, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. शहराच्या महापौराला जर आंदोलन करण्यासाठी उतरावं लागतंय तर या सरकारचं करायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ह्या शिंदे सरकारच्या कार्यकाळात हे डिपार्टमेंट इतकं मुजोर झालं आहे, ते कोणाचंही ऐकायला तयार नाही. आणि जर असं जर वारंवार प्रत्येक संविधानिक पदाच्या माणसाला जर आंदोलन करायची वेळ आली तर जनता कधीच त्यांना माफ करणार नाही. ह्या मिंदे सरकारच्या चिंधाड्या उडवल्याशिवाय ही जनता थांबणार नाही, एवढंच सांगतो मी. मागणी हे रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे आणि सगळे व्यवस्थित त्यांनी जे लेखी दिलं त्या पद्धतीनं, वचन दिलं त्या पद्धतीनं ते व्हायला पाहिजे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज महानुभाव आश्रम चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन आम्ही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमची महत्त्वाची मागणी होती की पैठण रोडवर जे जलवाहिनी टाकण्याचं जे काम होतं, त्यांनी जलवाहिनी टाकण्याचं काम या ठिकाणी अर्धवटरित्या केलेलं आहे. आज रस्ता खोदून ठेवलेला आहे. चांगला डांबराचा रस्ता होता, तो खोदून ठेवला आहे. पाईपकरता खोदलेले खड्डे तसेच आहेत. जवळपास एक वर्षापासनं या चारही विभागांना वारंवार आपण पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारची याची या ठिकाणी खबरदारी घेतली नाही, कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. पावसाळा होता, अनेक निष्पाप नागरिकांना त्या खड्ड्यामध्ये पडून इजा झाली, जखमी झालेत, डोक्याला मार लागला, फ्रॅक्चर झाले. मला वाटतं कुठं पेडणार आहे पाप. आज सामान्य नागरिक होरपळला जातोय. 2-2 किलोमीटरच्या रांगात या ठिकाणी ॲम्ब्युलन्सचा रस्तासुद्धा या ठिकाणी ट्रॅफिकमधनं काढण्याकरता 5-5, 10-10 मिनटं लागलीत. अनेक वेळा आम्ही या ठिकाणी हा रस्ता क्लिअर करून दिला ॲम्ब्युलन्सकरता. हे सगळं याला जबाबदार महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, या ठिकाणी महानगरपालिका, नॅशनल हायवे, हे तिन्ही डिपार्टमेंट याला जबाबदार आहेत. आणि मी तर या ठिकाणी रस्ता रोको याच्याकरता केला की काम तात्काळ 2 तारखेपर्यंत पूर्ण करून द्या, परंतु अद्याप त्यांनी ते काम पूर्ण केलं नाही आणि आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरण्याची या ठिकाणी वेळ आलेली. आता लेखी देत आहेत, टाईम बाउंड प्रोग्राम आम्ही मागितला आहे. 8 दिवसात 10 दिवसात जे काही तुम्ही करणार ते आम्हाला लेखी द्या. याच्यानंतर जर समजा यांनी दिलेल्या वेळेमध्ये ही कामं पूर्ण केली नाही तर निश्चितपणे याहीपेक्षा मोठं आंदोलन आमच्या पक्षाच्या वतीने आणि नागरिकांच्या वतीने, हा काही एकटा आम्हालाच त्रास आहे असा नाही, या भागातले जवळपास 40-50 हजार लोकं या रस्त्यावरून जाय करतात, त्या सगळ्यांना याचा त्रास आणि सगळे आमच्यासोबत आहेत. पक्ष तर आहेच, परंतु इतरही सामान्य नागरिक आमच्यासोबत आहे आणि सगळ्यांची मागणी आहे की निश्चितपणे हे तात्काळ या ठिकाणी रस्ता दुरुस्त व्हावा, मोटरेबल व्हावा, पूर्ववत व्हावा. जर नाही झाला, यांनी दिलेल्या वेळेत आता नाही झाला तर निश्चितपणे याहीपेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी समस्त नागरिकांच्या वतीने आम्ही करू.